तिकडे bangladeshमधली परिस्थिती अजूनही काही सुधारलेली नाहीये. याचा फटका आता भारताला बसतोय. याचं कारण हजारो बांगलादेशींनी पश्चिम बंगालच्या सीमेवरती घुसखोरीचा प्रयत्न केलाय. मात्र BSFनं त्या सगळ्यांना रोखलंय. भारत सरकार परिस्थितीवरती सतत लक्ष ठेवून आहे. तसंच सीमेवरती सुरक्षा वाढवण्यात आली आहे. उत्तर बंगालच्या आंतरराष्ट्रीय सीमेवरती वेगवेगळ्या ठिकाणी हा जमाव जमलेला पाहायला मिळाला. हे सगळे भारतीय हद्दीत घुसण्याचा प्रयत्न करत होते. मात्र बॉर्डर गार्ड bangladesh, नागरी प्रशासन आणि BSFच्या जवानांनी या सगळ्यांना पिटाळून लावलं. अधिक माहिती घेऊयात या संदर्भातली. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, आपण यापूर्वीही अनेकदा बांगलादेशींची घुसखोरी पाहिली आहे, मात्र सध्याचा काळ हा अगदीच पोषक वातावरण आहे असं म्हणायला हवं घुसखोरीसाठी. मात्र यावरती आता नेमकं पुढचं भारताचं पाऊल कसं असेल, कारण ही घुसखोरी आता जरी थांबली असती तरी ती पुढे वाढतच राहणार आहे.
तीन राज्य असे आहेत प्रज्ञा, मेघालय, आसाम आणि पश्चिम बंगाल, की ज्या राज्याची सीमा ही आपले bangladesh सोबत जोडलेली आहे. विशेषतः मेघालयाची स्थिती अशी आहे की तिथला जो पूर्व भागातला आपला हिमालयाचा भाग आहे ती परिस्थितीच अशी आहे की तुम्ही अगदी एक पाऊल पलीकडे bangladeshमध्ये टाकता आणि अलीकडे ते भारतात पाऊल असतं. ती सीमा आपल्याला प्रतिबंधित करणं शक्य झालेलं नाही. त्यामुळे गो तस्करी असेल किंवा bangladeshातून येणाऱ्या मंडळींची संख्या वाढताना आपल्याला दिसते. अगदी पुण्यामध्ये सुद्धा काल परवाच अनेक बांगलादेशी पासपोर्ट मिळवून इथे राहत असल्याचं दिसलं होतं. आत्ताची ही जी दृश्य आपण बघतो आहे ती अगतिकता आहे, कारण ती bangladeshच्या टीव्हीवरती पण प्रसारित केली जात आहे, पश्चिम बंगालमधले अनेक माध्यमं ती कव्हर करतायत. ही अगतिकता अशी आहे की तिथली परिस्थिती लॉलेसनेस असल्यासारखी आहे.
हो.
पोलीस नाही आहेत, मिलिटरी नाही आहे आणि त्यामुळं विशेषतः जे अल्पसंख्याक आहेत त्यांना पश्चिम बंगाल मार्गे भारतामध्ये यायचं आहे. आणि 3 दिवसापूर्वीच आपल्या BSFनं ह्या सगळ्या सीमावर्ती भागामध्ये आपला पहारा आणखी वाढवलेला आहे. तिथल्या मंडळींना भारतामध्ये येऊ दिलं जात नाहीये. पण ती अगतिकता बघता मला अगदी 1971 सारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाटते. 1.5 कोटी बांगलादेशी त्यावेळेला भारतामध्ये आलेले होते. आज मोहम्मद युनुस सरकारचा शपथविधी आहे, अंतरिम सरकार आहे. त्यांनी जर या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सुरळीत नाही केली तर मग ह्यापेक्षा आणखी परिस्थिती बिघडू शकते. कारण BSF जरी आज प्रयत्न करत असली तरी सीमाच अशी आहे की ती पूर्णपणे बंदिस्त झालेली नाहीये आणि BSFला रात्रंदिवस पहारा करून सुद्धा या लोकांना भारतामध्ये येण्यापासून रोखणं अशक्य आहे.
हो.
त्यात धर्म हाही भाग असणार आहे आणि 100 मीटरच्या पुढे BSFचे जवान सुद्धा तैनात करणं अवघड आहे. ही लोकांची अगतिकता आहे या क्षणाची आपण म्हणू शकतो.
हो,
बांगलादेशींची घुसखोरी हा इतर वेळच्या चर्चेचा वेगळा प्रश्न आहे.
खरंय. नक्कीच तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी. तर या सगळ्या नागरिकांचं समुपदेशन सुद्धा करण्याचा प्रयत्न बॉर्डरवरती आपल्याला होताना पाहायला मिळतोय. त्यांच्याशी संवाद साधला जातोय. त्यांनी परत आपल्या देशात, मायदेशात परतावं यासाठीचे प्रयत्न होत आहेत, कारण सामंजस्यानंच हा प्रश्न जो आहे तो मिटू शकेल. नागरिकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. कुठलीही दडपशाही नाहीये, मात्र लोक समजावून जरी गेले तरी पुष्कळ हासिल आहे अशी सध्या भारताची स्थिती आहे.